हॅलो नमस्कार, मी मीनाक्षी. कसे आहात तुम्ही सर्वजण? माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण आहे ना पावट्याचा मसाले भात बनवणार आहे. त्याच्यात थोडासा बटाटा पण टाकलेला आहे मी. आणि आपली सकाळची वेळ आहे, रोजच चपाती भाजी खाऊन कंटाळा आलेला आहे. म्हटलं काहीतरी असं एकदम झणझणीत बनवावं. खरं तर मी वाटाणा आणि पावट्याची अशी रक्तबी भाजीच बनवणार होते. म्हटलं कंटाळा आलाय रोजच चपाती भाजी खायचं, तर म्हटलं चला भातच बनवते. मग ह्याच्यामध्ये एक कांदा टाकला एक बारीक कापून, टोमॅटो, अद्रक लसूणची पेस्ट, थोडा गरम मसाला टाकलेला आहे ह्याच्यात आणि थोडा बिर्याणी मसाला, कढीपत्ता, हळद, हिंग टाकला आहे थोडासा, धना पावडर बनवू शकतो. ह्याच्यात थोडंसं पाणी टाकलं तर भाजी तयार होते आपले. न वाटण टाकता पण खूप छान होते. थोडं पाणी टाकून घेतलं आणि उकळी आली ह्याला की मग ह्याच्यामध्ये ना राईस टाकून घ्यायचा आणि खूप मस्त एकदम असा छान भात होतो ह्याचा. चवीनुसार मीठ टाकायचं आणि थोड्या वेळ झाकून ठेवायचं ह्याला उकळी येईपर्यंत, कारण का मग परत पाणी नाही टाक टाकायचं त्याच्यामध्ये. एवढ्या पाण्यातच भात शिजला जातो. थोडी कोथिंबीर टाकून घ्यायची. एवढ्या पाण्यातच आपला भात शिजून निघणार बघा. आता उकळी आली की ह्याच्यामध्ये तांदूळ, हे बघा इंद्रायणी तांदूळ येथे. डाळ भात करायचा असेल तर मी इंद्रायणी तांदूळच वापरते आणि नॉनव्हेज वगैरे असं केलं तर तो बारीक बासमती तुकडा वापरते. आणि कधी चिकन बिर्याणी मटन बिर्याणी करायची असेल तर मोठा बासमती वापरते. पण इंद्रायणी खूप छान खायला लागतो. माझ्याकडे काय रोज डाळ भात नसतं, चपाती भाजी, संध्याकाळची भाकरी कालवणच असतं. कधीतरी भात असतो आमच्याकडे, आम रोज भात नाही खात. हे बघा सकाळची वेळ आहे, या चहा प्यायला. तोपर्यंत आपल्या इकडे चहा पेपर्यंत आपला भात शिजून तयार झाला बघा. इकडे पाणी नाही टाकलं अजिबात ह्याच्यामध्ये मी, आहे तेवढ्या पाण्यातच बारीक गॅसवरती ठेवायचे. एक उकळी आली त्याला तांदूळ टाकले की हे बघा आपला भात तयार झालेला आहे आणि खूप छान झालेला भात. सोबत कोशिंबीर आणि पापड. कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी? रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व खूप मेहनत लागते हे सगळं करायला. धन्यवाद.